ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नवनीत राणा यांच्या पराभवासाठी बच्चू कडू उतरले मैदानात. पहा अमरावती लोकसभा निवडणुकीचा असा आहे सामना. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने भाजपने त्यांना तेथून उमेदवारी दिलेली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या उमेदवारीस भाजपच्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी तीव्र विरोध केला असून आता त्यांच्या पराभवासाठीच थेट फिल्डिंग लावलेली आहे. विशेष म्हणजे प्रहार संघटनेने दिनेश बुब यांना तिकीट देत निवडणुकी रिंगणात उतरले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत माजी मंत्री आमदार बच्चू कडू.
आम्ही हे नामांकन यात्रा काढलेली आहे आणि आजच्या रॅलीनं हे सिद्ध करून दाखवलं जाणार आहे. काही निवडणूक नाही, जन आंदोलन आहे आणि मग प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता स्वाभिमानानं समोर येईल. नेते लाचार झालेले आहेत, पण कार्यकर्ता आम्ही एका कार्यकर्त्याला दिनेश भाऊला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. प्रहार निमित्त आहे, पण सर्व धर्मातले, सर्व जातीतले सर्व कार्यकर्ते एका मुखानं, एका सुरानं दिनेश बुबला एका कार्यकर्त्याला निवडून आल्याशिवाय राहणार नाही. पंचवीस वर्षातली ही मेहनत दिनेश बुबची खऱ्या अर्थानं त्यांच्या वडिलांचं पुण्याचं काम आणि दिनेश भाऊचं सेवेचं काम ही निवडणूक जिंकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. मला असं वाटते या मतदारसंघामध्ये कोणाची लाट नाही. एक नकार मात्र नक्की आहे, नवनीत राणा नको. तुम्ही कुठल्याही पक्षाला विचारा, भाजपच्या शेवटच्या कार्यकर्त्याला विचारा, तो म्हणतो काही झालं तरी चालेल, यावेळेस ज्यांनी आमच्या कार्यालय फोडलं, ज्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याचं रक्तबांबळ केलं, नव्हे तर तुषार भारतीसारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याच्या घरावर जाऊन गा गाडी फोडण्याचं काम केलं, आमच्या ते पालकमंत्री जे आता त्यांच्या सोबत आहे त्यांना बांगड्याचा आहेर घातला, त्यांच्या घरात जाऊन ते पालकमंत्री म्हटलं गेलं आणि मग तरी त्यांच्या सोबत आहे हे लोक जाणून आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून सगळ्या इव्हन ज्या पक्षाची तिकीट घेतली त्या पक्षातला कार्यकर्ता लाचारी घेणार नाही, स्वाभिमानानं तो निश्चितच मी सांगतो ही निवडणूक कार्यकर्त्याच्या बाजूने उभी केल्याशिवाय राहणार नाही. मग ते सगळ्या पक्षीय कार्यकर्ते एकत्र होऊन सर्व धर्मीय लोक दिनेश बुबला शिक्कामोर्तब करेल आणि प्रचंड मतानं निवडून आले.
सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघाची स्थिती पाहिल्यास काँग्रेसने अमरावती लोकसभेसाठी दर्यापूरचे विद्यमान आमदार बळवंत वानखेडे यांना तिकीट दिले आहे, तर विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा या भाजपमध्ये गेल्याने भाजपने त्यांना तिकीट दिलेले आहे. त्यामुळे त्यांच्यात दुहेरी सामना होईल असे वाटत असतानाच वंचित बहुजन आघाडीने प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी देऊन अमरावती लोकसभे निवडणूक तिरंगी केली. मात्र आता त्यात एंट्री झाली ती प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांची. त्यांनी आता थेट अमरावती लोकसभेतून नवनीत राणांच्या पराभवासाठी प्रहार संघटनेचे तिकीट दिनेश बुब यांना देऊन निवडणूक या रिंगणात उतरलेले आहे. विशेष म्हणजे या जागेसाठी शिंदे यांचे शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ हे देखील इच्छुक होते. मात्र त्यांना थांबवत भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघ चर्चेत आलेला आहे. त्यातच आता महायुतीमधील घटक पक्ष असणारे प्रहार जनशक्ती संघटने अध्यक्ष बच्चू कडू यांनी थेट आता नवनीत राणा यांच्या पराभवासाठी आपला उमेदवार निवडणुकी या रिंगणात उतरल्यामुळे नवनीत राणा यांची डोकेदुखी वाढलेली पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.